स्वागत या ठिकाणी सर्वांचं शब्दसुमनांनी करण्यासाठी मी निवेदन करतो, विनंती करतो अपेक्षा पाटील त्यांना साथ संगत तबल्यावरती आमचे ओंकारजी चिकणे आहेत, कीर्ती पाटील, सुजाता पाटील आणि मोक्षदा पाटील या सर्वांनी मिळून शब्दसुमनांनी उपस्थितांचं स्वागत करायचं आहे. तोपर्यंत आपण या सगळ्या सोहळ्याचा आनंद घेऊया.
वंदू चक्रधरा कृपागुणवरा सर्वेश्वराची परा कारुण्यानटनागरा दया करा विघ्नादि दोषाहरा संबंधे जड जीव तारुणीवरा पूता कृताही धरा दातारा करुणा करा वरमती द्यावी विभू गुर्जरा द्यावी विभू गुर्जरा. Mumbai V Upanagar आयोजित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त येथे जमलेले सर्व संत महंत वासनिक धर्मबंधू भगिनी, उपस्थित असलेले सर्व मान्यवर प्रमुख अतिथी यांना माझा दंडवत प्रणाम. मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपुली सजली, स्वागतास खास आपुल्या वाहते मी सुमनांजली, वाहते मी सुमनांजली. स्वागत नसे हे फक्त आहे हा तर जिव्हाळा, स्वागत नसे हे फक्त हा तर एक जिव्हाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. मंगलदिनी मंगलमयी झाले आपले आगमन येथे, मंगलदिनी मंगलमयी झाले आपले आगमन येथे, करीते स्वागत हर्षभराने प्रेमे गाऊन गीते, प्रेमे गाऊन गीते. नी सा ग म प री सा सा नी ध प म प ग म ग रे सा. श्री चक्रधर वरदा, श्री चक्रधर वरदा, असताहुनी कशाचे गीतात गुंफिले मी हे सूर स्वागताचे श्री चक्रधर वरदा आनंद वल्लरींची आली फुलून गात्रे आनंद वल्लरींची आली फुलून गात्रे उमलून भाव येता गंधित पुष्पपात्रे कोकिळ गीत गाई ऋतुराज आगमाचे श्री चक्रधर वरदा असता मुनी कशाचे गीतात गुंफिले मी हे सूर स्वागताचे श्री चक्रधर वरदा. हे शब्द ब्रह्म अवघे साकार आज झाले, हे शब्द ब्रह्म अवघे साकार आज झाले, स्वरताल भूषणानी लावण्य रूप आले, स्वरताल भूषणानी लावण्य रूप आले, सुखवी मना मनास आतिथ्य पाहुण्यांचे श्री चक्रधर वरदा असता मुनी कशाचे गीतात गुंफिले मी हे सूर स्वागताचे श्री चक्रधर वरदा श्री चक्रधर वरदा श्री चक्रधर वरदा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आपल्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष बाबाजींची इच्छा आहे, त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या आज्ञेनुसार दाही दिशा उजळल्या पावन झाली धरा, जय जय चक्रधरा जय जय चक्रधरा हे भक्तिगीत यानंतर इथे अपेक्षा पाटील या गाणार आहेत आणि त्यांना साथ संगत तबल्यावरती ओंकारजी चिकणे, कीर्ती पाटील, सुजाता पाटील आणि मोक्षदा पाटील या त्यांना साथ संगत करणार आहेत.
आपले माईक सिस्टीम ज्यांच्याकडे आहे त्यांना विनंती आहे की हे जे माईक आहेत ते माईक सेट करून घ्यावे आणि आपण सगळेजण या भक्तिगीताचा छान आनंद घेऊया. धन्यवाद. दंडवत प्रणाम.
दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. नादध्वनी उमटतसे कानी, जय जय चक्रधरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. कुठे फडकते निशान अंबरी, गरजत संदेशा. कुठे फडकते निशाण अंबरी, गरजत संदेशा. आठशते नवक्रांती घडली महाराष्ट्र देशा. आठशते नवक्रांती घडली महाराष्ट्र देशा. जय जय चक्रधरा स्वामी, जय जय चक्रधरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. कुठे विजनी चर्चा होई दिन रात सजनी. कुठे विजनी चर्चा होई दिन रात सजनी. श्री चक्रधरांच्या तत्वज्ञाना पडताती ज्ञानी चक्रधरांच्या तत्वज्ञाना पडताती ज्ञानी. जय जय चक्रधरा स्वामी, जय जय चक्रधरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. घराघरातून विषमतेतून मानव हा जगतो. घराघरातून विषमतेतून मानव हा जगतो. हो, त्या विषमाते शमविज्ञाने संत साधू पाहतो. त्या विषमाते शमविज्ञाने संत साधू पाहतो. जय जय चक्रधरा स्वामी, जय जय चक्रधरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. धरा प्रेम मनी भूतमात्रांचे दया हृदयी ठेवा. धरा प्रेम मनी भूतमात्रांचे दया हृदयी ठेवा. अनित्य हा संसार मानवा, प्रेम नित्य ठेवा. अनित्य हा संसार मानवा, प्रेम नित्य ठेवा. जय जय चक्रधरा स्वामी, जय जय चक्रधरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. शाश्वत पद जर हवे तुला तर कर ईश्वर भक्ती. शाश्वत पद जर हवे तुला तर कर ईश्वर भक्ती. अनन्यतेने सर्व परीने मग लाभे मुक्ती. अनन्यतेने सर्व परीने मग लाभे मुक्ती. जय जय चक्रधरा स्वामी, जय जय चक्रधरा. आ दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा. दाही दिशा उजळल्या, पावन झाली, पावन झाली, पावन झाली धरा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर.